श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. आज आपण श्री नवनाथ कथासार श्री मालुका विरचित श्री नवनाथ या ओवीबद्ध ग्रंथाचे अध्यायानुसार गोष्टीरूप रूपांतर करताना आज आपण एकोणतीसावा अध्याय वाचणार आहोत. या या अध्यायामध्ये गोरक्षनाथाच्या भेटीने भर्तरीचा मोहनाश, भर्तरीस वैराग्य हे आपण आज एकोणतीसाव्या अध्यायामध्ये वाचणार आहोत. मागे सांगितल्याप्रमाणे मच्छिंद्रनाथ गर्भाद्री पर्वतावर राहत होता व गोरक्षनाथ तीर्थयात्रा करीत हिंडत होता. त्याने गिरनार पर्वतावर दत्तात्रेयाची भेट घेतली. तेव्हा त्याच्या तोंडावरून प्रेमाने हात फिरवून दत्तात्रेयाने त्याची विचारपूस केली व मच्छिंद्रनाथ कोठे असतो म्हणून विचारले. तेव्हा गुरु महाराज गर्भाद्री पर्वतावर तपश्चर्या करीत बसले असून मी त्यांनीच सांगितल्यावरून तीर्थयात्रा करीत हिंडत आहे असे सांगितले. नंतर दत्तात्रेयाने सांगितले की मला तुझ्याकडून एक कार्यभाग साधून घ्यावयाचा आहे. तो म्हणजे मी भर्तरीवर अनुग्रह केलेला आहे, परंतु तो स्मशानात पत्नीसाठी शोक करीत बसला आहे. या गोष्टीस आज बारा वर्षे झाले. तो गवत व पाने खाऊन जिवंत राहिला आहे. तरी तेथे जाऊन तू त्याला सावध कर. हे सर्व जग मिथ्य अशाश्वत आहे हे त्याला पटवून देऊन त्याला नागपंथात नाथपंथात आण. त्याने मागे माझ्याजवळ तसे कबूल केले आहे असे सांगून त्याला भर्तरी जन्मापासूनची सर्व हकीकत सांगितली. त्यानंतर त्याला वंदन करून तो म्हणाला, आपली कृपा असेल तर हे कार्य मी सहज करून येईन असे म्हणून दत्तात्रेयाचा आशीर्वाद घेऊन तो निघाला. मग गोरक्षाने व्यानास्त्राचा जप करून भस्म कपाळी लावल्यावर तो एका क्षणात पन्नास योजने लांब असलेल्या अवंतीस जाऊन पोचला. तेथे स्मशानात जाऊन भर्तरीची करुणावस्था त्याने अवलोकन केली. तेव्हा त्याला अतिशय वाईट वाटले. त्याने असा विचार केला की पिंगलेच्या विरहाने हा अगदी भ्रमिष्ट बनला आहे. तेव्हा याला आता उपदेश करून काही फायदा होणार नाही. तेव्हा तो आपल्याला अनुकूल होऊन आपल्या मनाप्रमाणे वागेल अशी युक्ती योजून कार्यभाग साधून घेतला पाहिजे असा विचार करून तो एका कुंभाराकडे गेला. तेथे त्याने एक मडके विकत घेतले व त्यास बाटली असे नाव दिले. नंतर त्याला चित्रविचित्र रंग देऊन सुशोभित केल्यावर ते घेऊन तो स्मशानात गेला. तेथे ठेचा लागल्याप्रमाणे ढोंग करून तो जमिनीवर पडला. नंतर बाटली फुटल्याचे पाहून रडू लागला. खापराचे तुकडे गोळा करून जवळ घेतले व ही अत्यंत उपयुक्त बाटली होती. तिच्यापेक्षा मीच मरून गेलो असतो तर बरे झाले असते, अशा भावार्थाचे उद्गार काढून तो मोठ्या मोठ्याने विलाप करू लागला. तेव्हा पाहून जवळच बसलेला भर्तरी चकित झाला व त्याला त्या माणसाच्या रडण्याचे हसू येऊ लागले. इकडे गोरक्षनाथाचे रडणे व ओरडणे चालूच होते. त्याचा तो वेडेपणा पाहून भर्तरी आपले दुःख विसरला. दीड दमडीच्या त्या बाटलीसाठी केवढा हा शोक असे त्याला वाटू लागले. त्याला अगदी गप्प बसवेना. तेव्हा तो गोरक्षनाथाजवळ गेला व त्याला म्हणाला, तू चांगला योगी दिसतोस, मग या मातीच्या मडक्यासाठी रडतोस काय? तेव्हा गोरक्षनाथ त्याला विचारू लागला, राजा, तू कोणासाठी दुःख करीत बसला आहेस? आवडत्या वस्तूच्या दुःखाचा अनुभव तुलाही असावा असे वाटते. त्याप्रमाणे माझी बाटली फुटल्यामुळे मला किती दुःख झाले आहे ते माझे मी जाणतो. हे ऐकून भर्तरी म्हणाला, मी तुझ्यासारखा बाटलीसारख्या क्षुल्लक गोष्टीसाठी शोक करीत बसलेलो नाही. प्रत्यक्ष माझ्या पिंगला राणीचा घात झाला आहे, म्हणून त्याचे मला भारी दुःख होत आहे. ती मला आता परत प्राप्त होणार नाही. अशी मडकी लागतील तितकी मिळतील. तेव्हा गोरक्षनाथाने सांगितले, तुझ्या पिंगलेसारख्या लक्षावधी पिंगला मी एका क्षणात निर्माण करू दाखवीन, पण माझी बाटली परत निर्माण करता येणार नाही. तेव्हा भर्तरी म्हणाला, तू मला लक्षावधी पिंगला निर्माण करून दाखवल्या दाखविल्यास तर मीही तुला लाखो बाटल्या निर्माण करून दाखवीन. उगाच थाप मारून वेळ साजरी करून घेऊ नकोस. ते ऐकून गोरक्षनाथाने भर्तरीस विचारले, मी तुला सांगितल्याप्रमाणे करून दाखवले तर तू मला काय देशील? तेव्हा आपले संपूर्ण राज्य देण्याचे भर्तरीने कबूल केले व दैवतांना साक्षी ठेवून मी सांगितल्याप्रमाणे तसे न केल्यास माझे पूर्वज नरकात जातील व मीही शंभर जन्म नरक नरक भोगेन अशी भर्तरीने प्रतिज्ञा केली. तेव्हा गोरक्षनाथ त्याला म्हणाला, शंभर नव्हे सहस्र जन्मापर्यंत तू नरकवास भोगशील. नंतर गोरक्षनाथाने कामिनी अस्त्राचा जप करून पिंगलेच्या नावाने भस्म सोडताच लक्षावधी पिंगला उत्पन्न झाल्या. हुबेहूब पिंगलप्रमाणे असणाऱ्या त्या सर्वांना पाहून राजाने आश्चर्याने तोंड तोंडात बोट घातले. त्या सर्वजणी राजाचे जवळ बसून संसाराची वास्तपुस्त करू लागल्या. राजाने विचारलेल्या प्रश्नांची ही त्यांनी बरोबर उत्तरे दिली. शेवटी पिंगलेने राजास उपदेश केला की माझ्या विरहाने दु तुम्हास दुःख झाले ही गोष्ट सत्य आहे, पण अशाश्वताचा भार वाहणे व्यर्थ होय. तुमच्यावरील मनस्वी प्रेमामुळे मी स्वतःला जाळून घेतले, परंतु गोरक्षनाथाने मला परत जिवंत केले. परंतु ते काही असले तरी कधीतरी तुम्हाला व मला मरायचेच आहे. ते कधीही चुकणार नाही. म्हणून माझा नाद सोडून देऊन आपल्या देहाचे सार्थक करून घ्यावे व मोक्षाचा मार्ग आचरण करावा. माझा नाद धरला तर तुम्हाला मुक्ती कधीच मिळणार नाही. मी माझा पतिव्रता धर्म आचरून आपले हित साधून घेतले. तुम्हीही आपल्या हिताचा मार्ग पाहावा. तेव्हा आश्चर्यचकित झालेला राजा गोरक्षनाथाच्या पाया पडण्यासाठी धावत सुटला. तेव्हा त्याचा हात धरून गोरक्षनाथ म्हणाला, राजा, माझा गुरु मच्छिंद्रनाथ हा दत्तात्रेयाचा शिष्य आहे व तुलाही त्या दत्ताचा अनुग्रह झालेला आहे. तेव्हा तू मला गुरुबंधू म्हणून साक्षात गुरुच्याच ठिकाणी आहेस, तेव्हा मीच तुला वंदन करावयास पाहिजे. असे म्हणून त्याने त्याला साष्टांग प्रतिपात प्राणिपात केला व विचारले, राजा, तुझ्या मनात काय इच्छा आहे? पिंगलेसह राज्यसुखाचा उपभोग घ्यायचा आहे की वैराग्यवृत्ती स्वीकारून या देहाचे सार्थक साधावयाचे आहे? ते ऐकून राजा म्हणाला, पिंगलेसाठी तब्बल बारा वर्षे भ्रमिष्ट होऊन बस राहिलो होतो, तरी माझ्या नजरेस ती पडली नाही. परंतु तू मात्र योग सामर्थ्याने एका क्षणात लक्षावधी पिंगला निर्माण करून दाखविल्या. मी मोहात पडून श्री गुरुच्या हातून निसटलो व ह्या महान संकटात पडलो. आता तूच या दिनावर कृपा करून श्री दत्तात्रेयाचे दर्शन घडव. मी तुझ्याप्रमाणे योगमार्गाचा स्वीकार करणार आहे. दत्तात्रेयाच्या दर्शनास जाण्यापूर्वी राजा गोरक्षनाथाला म्हणाला, तू ह्या सर्व पिंगला अदृश्य कर व राज्यकारभार आपल्या हाती घेण्यासाठी राजवाड्यात चल. गोरक्षनाथाने हे कबूल करून त्याच्या म्हणण्याप्रमाणे तो राजवाड्यात गेला. त्यावेळी सर्वांना आनंद झाला. राजा विक्रमाने गोरक्षनाथास सुवर्णासनावर बसून त्याची षोडशोपचारे पूजा केली. भरतू भर्तरीस कोणत्या उपायाने परत तळ्या ताळ्यावर आणलेस हे सांगण्याची विनंती राजाने गोरक्षनाथास केली. तेव्हा सर्व वृत्तांत त्याच्या कानावर घातला व पुढच्या संकेतही सांगितला. मग विक्रमाने दोघांना सहा महिनेपर्यंत तेथेच राहण्याचा आग्रह केला, कारण बारा वर्षे केवळ झाडपाला खाऊन राहिल्याने भर्तरी अगदी क्षीण झाला होता. थोडे दिवस येथे राहिल्याने त्याच्या अंगी परत शक्ती आली असती. तेव्हा गोरक्षनाथाने राजाची समजूत घातली की भर्तरीची आजची बुद्धीच पुढे कायम राहील याची काही शाश्वती नाही, म्हणून माझ्याच्याने तेथे राहवत नाही. परंतु विक्रमाने फारच आग्रह केल्यावरून ते तेथे तीन दिवस राहिले. ते जाण्यास निघाले असता भरतरीच्या स्त्रियांनी गोरक्षनाथास शिव्यांची लाखोली वाहिली. परंतु विक्रमाने आनंदाने दोघांची रवानगी करून दिली व गावाच्या इतर मंडळीसह तो त्यांना पोचवायला वेशीवर गेला. गोरक्षनाथाने भरतरीस स्पष्टपणे बजावले की जर तुझे मन अजून संसारात गुंतले असेल तर तू अजूनही माघार घे व खुशाल संसारात रममाण हो. मी आडकाठी करणार नाही. पण राजाने आपणास संसारात पुरते विटलो आहो असे सांगितले. तेव्हा गोरक्षाने आपल्या त्याला आपली शैलीसिंगी कथा कंथा देऊन भिक्षेकरिता जोडी दिली व त्याची परीक्षा पाहण्यासाठी त्याच्याकडे त्याच्याच स्त्रियांकडे त्याला पाठवले. त्याप्रमाणे राजा आपल्या स्त्रियांकडे भिक्षेसाठी आला असता त्याला पाहून सर्व स्त्रियांनी रडून एकच गोंधळ घातला व त्याला राहण्यासाठी आग्रह करू लागल्या. पण भरतरीचे मन डगमगले नाही. तो त्याचा तिरस्कार त्यांचा तिरस्कार करून निघून गेला. मग विक्रम वगैरे मंडळी नगरात परतली. विक्रमाने भावजयांची समजूत घालून त्यांचे सांत्वन केले. अशक्ततेमुळे वाट चालताना राजाच्या नाकी नऊ आले. ते पाहून गोरक्षनाथाने यानास्त्राची योजना करून भस्म मंत्रून त्याच्या कपाळी लावताच भरतरीचा अशक्तपणा कुठल्या कुठे गेला व ते दोघे डोळे मिटून निमिषार्धात गिरनार पर्वतावर येऊन पोहोचले. दत्तात्रेयाचे दर्शन घेऊन दोघेही त्यांच्या पाया पडले. तेव्हा त्यांच्या तोंडावरून हात फिरवून दत्तात्रेयाने त्यांचे समाधान केले. अशा प्रकारे आज आपण श्री नवनाथ कथासार, श्री मालुका विरचित श्री नवनाथ या ओवीबद्ध ग्रंथाचे अध्यायानुसार गोष्टीरूप रूपांतर पाहताना आज आपण अध्याय एकोणतीसावा वाचला.